बावीस तारखेपासून नवरात्रीची सुरुवात होत आहे आणि आपल्याला सप्तशतीचा पाठ आपण बहुतेक जण म्हण म्हणजे पाठ पठण करत असतो नऊ दिवस. तर ह्याचं अनुष्ठान कसं करायचं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते, कारण हे सप्तशतीचं जे पुस्तक आहे हे ह्यामध्ये नऊ देवतांचा वास असतो आणि अतिशय महत्त्वाचं त्या हे अनुष्ठान असतं. ह्याने देवीची कृपा आपल्यावरती होते. तर हे म्हणण्याची जी पद्धत आहे ते विशिष्ट अशी हे पाठ करण्याची एक पद्धती असते. तर काय करायचं आहे, तर एक पाठ घ्या, त्याच्यावरती लाल कपडा ठेवा, त्याच्यावरती पुस्तक ठेवा, त्याच्यावरती त्याला शुद्ध करा गंगाजलाने, नंतर हळद कुंकू अक्षता फुलं धूप दीप हे दाखवा, पाया पडा आणि सप्तशतीची पाठाची सुरुवात जी आहे ती कशी करायची. जेव्हा तुम्ही अध्याय स्टार्ट करता त्याच्या अध्यायाच्या आधी प्रथमतः तुम्हाला देवी कवचम, अर्गला स्तोत्र आणि किलकम म्हणायचं आहे आणि जेव्हा अध्याय संपतो त्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्र आणि क्षमा प्रार्थना करायची आहे. पण अध्याय नऊ दिवस कसे म्हणायचे आहेत, तर ते म्हणताना एक विशिष्ट पद्धती आहे. तर ती अशी पद्धती आहे की पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही अध्याय म्हणता तेव्हा पहिला अध्याय म्हणायचा आहे पाठ करताना. दुसऱ्या दिवशी दोन, तीन आणि चार हे तीन अध्याय म्हणायचे आहेत. तिसऱ्या दिवशी पाच आणि सहा असे दोन अध्याय म्हणायचे आहेत. चौथ्या दिवशी एकच अध्याय आहे, तो सातवा अध्याय म्हणायचा आहे. पाचव्या दिवशी आठ आठवा अध्याय म्हणायचा, म्हणजे एकच अध्याय झाला. सहाव्या दिवशी नऊ आणि दहा असे दोन अध्याय करायचे आहेत. सातव्या दिवशी अकरावा अध्याय आहे. आठव्या दिवशी बारावा अध्याय आहे, म्हणजे एक एकच आहेत. आणि नवव्या दिवशी तेरावा अध्याय आहे. असे हे अध्याय म्हणायची एक विशिष्ट पद्धती आहे. हे जेव्हा नवव्या दिवशी तुमचं अनुष्ठान होईल तेव्हा मग आरती करा, प्रसाद दाखवा, देवीला खिरीचा प्रसाद दाखवा, तुम्हाला जे काही हवं आहे ते देवीकडून कृपादृष्टी मागा, आशीर्वाद घ्या. अशा पद्धतीने हा अनुष्ठान करा आणि बघा किती छान तो होतोय आणि तुम्हाला त्याची जी मनशांती मिळते ती अतिशय अप्रतिम असते.